नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. डायबिटीस म्हणजेच मधुमेह असलेल्या व्यक्तीसाठी नाश्ता निवडताना काही गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे. नाश्त्यामध्ये फायबर, प्रथिने आणि निरोगी चरबी असणे आवश्यक आहे, जेणेकरून रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही नाश्त्याचे पर्याय पाहणार आहोत, जेणेकरून मधुमेह असलेल्या व्यक्तींसाठी फायदा होईल. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मधुमेह असलेल्या व्यक्तींसाठी नाश्त्याचे पर्याय. ओट्स किंवा दलिया. ओट्स रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. त्यात फायबरचे प्रमाण जास्त असते आणि ते पचायला सोपे असतात. अंडी. अंडी प्रथिने आणि निरोगी चरबीचा चांगला स्रोत आहे. तुम्ही अंडी ऑमलेट किंवा भुर्जी करून खाऊ शकता. मसालेयुक्त भाज्या. भाज्यांमध्ये फायबर आणि पोषक तत्वे असतात, त्यामुळे त्या नाश्त्यासाठी एक चांगला पर्याय आहे. तुम्ही मिक्स व्हेज, टोमॅटो आणि कांद्याची भाजी किंवा पालेभाजी वापरू शकता. कळद आणि कडधान्ये. मसूर, चणे, डाळ आणि कडधान्य फायबर आणि प्रथिने पुरवतात. फळे. फळे व्हिटॅमिन आणि फायबरचा चांगला स्रोत आहे. सफरचंद, केळी, संत्री आणि डाळिंब यासारखी फळे नाश्त्यासाठी निवडता येतात. मिल्कशेक. कमी चरबी असलेले दूध आणि फळांचा मिल्कशेक देखील नाश्त्यासाठी चांगला पर्याय आहे. भाजलेले काजू. भाजलेले काजू आरोग्यासाठी चांगले आहेत. ते प्रथिने आणि निरोगी चरबी पुरवतात.
मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी नाश्त्यामध्ये टाळण्याच्या काही गोष्टी. साखर आणि गोड पदार्थ. साखर, गोड पेय आणि उच्च फ्रुक्टोज कॉर्न सिरप असलेले पदार्थ टाळा. पांढरे ब्रेड आणि पास्ता. पांढऱ्या पिठापासून बनवलेले पदार्थ टाळा आणि पूर्ण धान्य असलेले पदार्थ निवडा. प्रक्रिया केलेले खाद्यपदार्थ. प्रक्रिया केलेले खाद्यपदार्थ आणि फॅट्स असलेले पदार्थ खाणे टाळा. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळविण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.